एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
औद्योगिक वसाहतीत अवघ्या काही हजारांवर बारा बारा तास मजुरांना राबवण्यात येतं. यात अनेकदा जीवावर उदार होऊन या स्त्री पुरुष मजुरांना काम करावं लागतं. अनेकदा योग्य प्रशिक्षण न देता मजुरांकडून अवघड कामे करून घेतली जातात. यातून बऱ्याचदा मोठे अपघातही घडतात. संभाजीनगरच्या औद्योगिक वसाहतीत असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका तरुण कामगार महिलेचा हात मशीनमध्ये अडकल्यानं तिला तिचा हात गमवावा लागलाय. या महिलेला दोन लहान मुलं आहेत. आता या मुलांचा सांभाळ करायचा तरी कसा, असा प्रश्न तिच्यासमोर आणि कुटुंबियांसमोर पडलाय. औद्योगिक वसाहतीत कामगारांच्या जीवाशी खेळ होतोय का, हा प्रश्न या निमित्ताने पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या दुर्घटनेत हात गमावा लागलेल्या महिला कामगाराचं नाव पूजा पांचाळ असं आहे. या महिलेचं वय अवघं तेवीस वर्षाचं आहे. नांदेडमधून कामाच्या शोधात पती आणि दोन मुलांसह पूजा संभाजीनगरला आली होती. संभाजीनगर औद्योगिक वसाहतीतल्या एका कंपनीत मजूर म्हणून ती कामाला होती. कोणतंही प्रशिक्षण नसताना पूजा पांचाळला चक्क मोल्डिंग मशीनवर ऑपरेटर म्हणून बळजबरीनं काम करायला भाग पाडण्यात आलं. या कामाचा अनुभव नसल्यानं घडायला नको तेच घडलं. मोल्डिंग मशीनमध्ये तिचा उजवा हात धडावेगळा झाला. आता हात गमावल्यानंतर दोन लहान लहान लेकरांचा सांभाळ कसा करायचा असा प्रश्न आता तिला पडलाय. या प्रकरणी आता कंपनीच्या मालकाविरोधात वाळुंज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. मात्र हात गमावल्यानंतरही कंपनीकडून पूजाला साधी दमडीचीही मदत मिळालेली नाही. या निमित्तानं वाळुंज औद्योगिक वसाहतीमध्ये कंपनी मालक आणि कंत्राटदार कामगारांच्या जीवाशी खेळ करत असल्याचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.